घे काकी, नको बोलू घे ते का नालायक बिलायक.
आता काय नको.
हो आता हय आपण खंय चाललाव रे? आता खंय चाललाव?
आता जाऊया माशांका वाईट जाऊया, बघूया भेटतात ते कुर्ले.
हा ना, तू पण येतं ना? हा जाऊया चल. आणि हा ना, आज पाऊस लय पडलेलो ना, तीन दिवस सलग पडलो ना पाऊस.
बघूया किती कुर्ले भेटतात ते. हो. पाऊस माप पडला,
हम्म ते आता आम्ही कुर्ले पकडूक चाललाव गावाकडे.
काय भेटतात ते बघूया.
काय भेटतील ते तुमका दाखवते, कसे पकडूचे असत ते पण दाखवते. हा ह्यो आमचो भाऊ, ह्यो आमचो संजय आणि ह्यो आमचो अक्षय. आज हे मस्तपैकी कुर्ले पकडतले, आज तुमका दाखवते मी. अक्षय आज पकडूचो नाही कारण त्याच्या डोळ्यात जरा पिंगाणा गेलेला. पकडूक जावसाठी काय काय घेऊचं लागतं आपल्याक?
शिलू भया शिलू,
हे काय हा शिलूक कसं असतं दाखव जरा. हा या बा.
ह्याच्यात मासे अडकतात.
हम्म
जर भेटत नसत पागऱ्यात तर मग ह्यांना मारायचो मोठं मासो.
हम्म हम्म आणि ही बॅटरी किती आहे?
हम्म त्यांना पकडायचं. बॅटरी मारायची,
हां, लाईटिक जो प्रकाश हो ना.
हा कमी पडलं तर मारायचो.
हम्म मासे पकडूक जावचे ते कुर्लेसाठी.
कुर्ले पकडू आता, कुर्ले पकडू आता, कुर्ले पकडल्याशिवाय येणार नाही आम्ही घरात.
अच्छा, आणि हे काय घातलंस तू?
हा
कोट.
कोण घालू बय वाय
हा, ह्यो नाही घातलो तर मग सगळं थंड होऊन जातात.
पाऊस लागता. शंभर वालो कोटा
हा, तर हे चाललो आम्ही कुर्ले पकडूसाठी. चल गाडी कशा घेऊ कोई?
एवढं चलत जाऊ भया.
आता कुर्ले पकडूक चाललो आणि आमचो गावचो वतनदार संजय इकडे इकडे बघ, संजय म्हणून असा आज कुर्ले पकडू मिळवासाठी गाराणा घालतलो हा, तर त्याचा गाराणा आहे का
बाबा महाराज समाजात असं गुरु होता मारकी मर्याद बारा पाच राजी करू आसू असल्याचो रामेश्वर देवा महाराज समर्था. आणि आज जे काय आम्ही आज आम्ही तुमचे वस आणि जे काय आज कुर्ले पकडू चालला ते आज ते कुर्ल्यांची वडती लावून आज ते कुर्ले पकडून देव ते राजी हो अज्ञानपणी सांगणार करते सुज्ञानपणी सुमार्थ करून घे देवा महाराज समर्था.
संजय? आहे तर राव बाजूक बाजूक राव. वा, अशा सुकेडीक येतात. अजून पाणी नाही लागला त्याच्यामुळे जरा असं शोधून शोधून पकडूचे लागतात. अजूनपर्यंत काही भेटली नाही आहे कुर्ली. आता याच्या पुढे पुढे जाऊचा लागत आपल्या. सावकाश वसाहशील लो पाणी यात आणि आता पकडतो कुर्ले. शोधूचे लागतात कुर्ले, शोधत शोधत जाऊन लाईटीच्या प्रकाशात भेटतात.
हे बे इथं पाण्यात पालका.
पळतली ते हे आता बघूया.
हम्म.
आणखीन कुर्ली बघा
हे बघ.
केवढी हा पावसात,
संजयने पकडल्यान एवढी मोठी कुर्ली.
भर पावसात.
हे थंय संजय आमचो पकडता कुर्ले. हे बा अशे झायंतूर जावन पकडूचे लागतात कुर्ले. हे आहे दाखव, इकडे इकडे दाखव. हे सगळं आहे पाणी पाणी असं. हे आजूबाजूक दाखव. खै लाव आपण जंगलात लो. तर मग रेनकोट होतो ना, त्या रेनकोटची ही आमची पिशवी झाली. हे गावठी कुर्ले हे घेऊन एवढे भेटले.
सोड पप्पा. बघ, आम्ही आता आहे ना जेवण करून खाणार. हा जेवण ठीक आहे ना? चाल, एवढे खेकडे आणायला बद्दल I love you so much.
Welcome.
जाऊ नको बिल्लू, जाऊ नको बिल्लू,
डेंगे मोड फक्त, पेंदो काढू नको. मग ते मिक्सर लावतात.
बिल्लू जाऊ नको बिल्लू, काटो लागा. अरे बाटा,
हा वाकडा तिकडा करू नको.
नाही,
अरे जा बोलतोय की.
आतमध्ये ठेवणी, दरवाजा लाव जा.
हम्म
आत ठेवून दरवाजा लाव.
हं, काय नाही करत दादा.
चाटता आता.
हम्म.
ए, आतमध्ये येता जा. बघ आता, बघ बघ, तोंड घालता.
वास कसलो येता? मेलेली नाही ना कुर्ली?
हम्म. बंद कर, बंद कर. हा लाल.
माका जमत नाही म्हणून तुका सांगले. ही ही कुर्ली आहे.